आज आपण या व्हिडिओमध्ये पंतप्रधान जनधन बँक खात्याविषयी आणि जनधन बँकेच्या खातेदारांना एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारने जनतेच्या आर्थिक हिताच्या बऱ्याच योजना सुरू केल्या आहेत. विविध बँकांच्या माध्यमातून आपण अशा सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतो. पण अनेकदा सर्वसामान्य लोकांना सरकारी विविध योजनांची पुरेशी माहिती नसते. जसे की योजनेचे फायदे काय आहेत, योजनेचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी कागदपत्र काय काय लागतात, पात्रता व अर्ज कुठे करायचा इत्यादी. त्यामुळे सरकारकडून राबविल्या जाणाऱ्या विविध योजना जनतेच्या हिताच्या असतानाही त्यांचा लाभ खऱ्या आणि गरजू लोकांना मिळत नाही. अशीच एक योजना केंद्र सरकारने दोन हजार चौदा मध्ये सुरू केली होती, पंतप्रधान जनधन योजना. या योजनेअंतर्गत झिरो बॅलन्स जनधन खाते उघडण्यास सुरुवात केली, ज्याद्वारे प्रत्येक वर्ग आणि ग्रामीण भागापर्यंत बँकिंग सुविधा पोहोचवण्याचा सरकारचा मानस होता. केंद्र सरकारने प्रधानमंत्री जनधन योजनेचा उद्देश हा प्रत्येक कुटुंबाचे कमीत कमी एक तरी बँक खाते असावे व सर्वसामान्य व गोरगरीब, कामगार, शेतकरी, वंचित घटकांना सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दिला जाणारा पैसा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा, हे या योजनेमागील मुख्य कारण होते. या पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत देशात जवळपास बेचाळीस कोटीहून अधिक जनधन बँक खाती उघडली गेली आहेत. या योजनेची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झिरो बॅलन्स खाते आणि कमीत कमी कागदपत्र देऊन कोणतेही भारतीय नागरिक बँकेत आपले जनधन खाते उघडू शकतील. आता पाहू या जनधन बँक खात्याचे फायदे काय आहेत. नंबर एक, जनधन खात्यासोबतच खातेधारकाला एक रुपे डेबिट कार्ड दिले जाते. या कार्डवर दोन लाख रुपयांचा दुर्घटना विमा दिला जातो. नंबर दोन, खातेधारकांचा दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला दोन लाख रुपयांची रक्कम दिली जाते. नंबर तीन, याशिवाय जर का जनधन खातेधारकाचा अपघात झाल्यास त्याला तीस हजार रुपये दिले जातात. नंबर चार, भारतात राहणारा कोणताही नागरिक ज्याचे वय कमीत कमी दहा वर्ष आणि त्याहून अधिक आहे तो जनधन बँक खाते उघडू शकतो. नंबर पाच, या जनधन योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात पैसे नसले तरी तुम्हाला दहा हजार रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्टची सुविधा मिळते. ही सुविधा अल्प मुदतीच्या कर्जासारखी आहे. पूर्वी ही रक्कम पाच हजार रुपये होती, मात्र केंद्र सरकारने ती आता दहा हजार रुपये केली आहे. नंबर सहा, जनधन बँक खाते उघडण्यासाठी केवायसी अंतर्गत डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र व्हेरिफिकेशन केले जाते. Aadhaar card, PAN card, driving licence, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, मनरेगा जॉब कार्ड या कागदपत्रांचा वापर करून जनधन खाते उघडता येते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.